पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नवी मुंबई पोलिसांनी I A S अधिकारी पूजा खेडकर प्रकरणात मोठी कारवाई केली असून खेडकर कुटुंबियांचा वाहन चालक प्रदीप साळुंके याला धुळे येथून अटक केली. आरोपी चालकाच्या मदतीने ट्रक हेल्पर प्रल्हाद कुमार याचे अपहरण केले होते आणि खेडकर यांच्या घरात डांबून ठेवले. याच प्रकरणात पूजा खेडकर, तिचे वडील दिलीप खेडकर, सुरक्षा रक्षक यांच्यावर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असल्याने पोलीस याबाबत शोध घेत आहेत. आता वाहन चालकाच्या अटकेनंतर पोलीस इतर आरोपींचा कसून शोध घेत आहेत. मात्र इतर आरोपी अद्यापही फरार आहेत. पोलिसांनी अपहरण झालेल्या ट्रक हेल्पर प्रल्हाद कुमार याची खेडकर कुटुंबियांच्या घरातून सुखरूप सुटका केली होती. आता या प्रकरणात त्यांच्या चालकाला अटक झाल्याने अनेक खुलासे होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. चालकाला अटक झाली असली तरी पूजा खेडकर हिचे आई वडील, सुरक्षा रक्षक अजूनही फरार आहेत. त्यामुळे त्यांना अटक करण्याचे आव्हान पोलिसांसमोर आहे. पोलिसांनी अनेक पथके तयार करून त्यांचा शोध सुरू केला आहे. याबाबत पोलिसांनी अधिक माहिती दिली.
Rabale police station C R number सहाशे अडुसष्ट ऑब्लिक दोन हजार पंचवीस या गुन्ह्यातील पाहिजे आरोपी लँड क्रुझर कारवरील चालक प्रफुल्ल ज्ञानेश्वर साळुंके या सिंदखेडा, तालुका धुळे, जिल्हा धुळे या ठिकाणाहून रबाळे पोलीस स्टेशनच्या पथकाने ताब्यात घेऊन त्यास अटक केलेली आहे. सदर आरोपीस माननीय कोर्टापुढे हजर केले असता कोर्टाने माननीय कोर्टाने त्याला चोवीस नऊ दोन हजार पंचवीसपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केलेला आहे. सदर आरोपीकडे आम्ही या गुन्ह्याच्या अनुषंगाने पुढील चौकशी करत आहोत व यातील जे पाहिजे आरोपी आहेत दिलीप खेडकर, त्याचप्रमाणे मनोरमा दिलीप खेडकर व एक अज्ञात आरोपी याचा आपली पथके जी आहेत नवी मुंबई पोलीसची ही शोध घेत आहे. धन्यवाद.
तर किती पथके आहेत आणि केव्हापासून शोध घेतात?
आपली तीन पथके आहेत. सेंट्रल युनिटचं पथक आहे, पोलीस स्टेशनचं पथक आहे, अशी एकूण तीन पथके आहेत. ती वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जे लीड मिळतील आपल्याला त्या अनुषंगाने त्यांचा तपास घेतात.
अं, साळुंकेंना कुठून आणि कधी अरेस्ट केलं?
साळुंके या सिंदखेडा, जिल्हा धुळे या ठिकाणाहून अरेस्ट करण्यात आलेली आहे.
सर, याच्यामध्ये हे कशा प्रकारे तुम्ही ट्रेस केलं होतं?
सेक्शन काय काय लावले?
अं, तिकडे का या साईडला गेला होता? कशा प्रकारे हा शोध लागला होता? कसं काय?
आता तांत्रिक बाबींवर सदर आपण तपास करत असतो, त्या बाबी आपण साधारणतः गोपनीय ठेवतो तपासाच्या.
सर, सेक्शन कोणकोणते आहेत?
याच्यामध्ये जे मूळ सेक्शन होतं हे आपल्याला किडनॅपिंगचं सेक्शन होतं. त्यानंतर जशा बाबी समोर आलेल्या आहेत त्यानुसार भारतीय न्याय संहिता एकशे सदोतीस दोन, एकशे पंधरा दोन, एकशे सत्तावीस सात, तीनशे चार, तीनशे आठ चार, त्याचप्रमाणे तीन पाच व डी व्ही आर मशीन जी काढून दिलेली आहे त्या अनुषंगाने बी एन एस कलम दोनशे अडतीस तीन अशी आपण त्यात कलमवाढ केलेली आहे.
पुरावे नष्ट करणे हे सुद्धा कलम लावलं.
बरोबर.
ते कोणत्या आधारात लावलंय?
त्याच्यात डी व्ही आर मशीन जी आहे त्यांच्या घरातली ती जी त्यांनी काढून दिली त्या आधारावर त्याच्यामध्ये आपण दोनशे अडतीस तीनची कलमवाढ केली.
सर, याच्यामध्ये सर याच्यामध्ये जे अं, ज्या गाडीतनं अपहरण करण्यात आलं होतं ते.
धन्यवाद. गाडी अजून जप्त नाही आहे, त्या गाडीचा देखील शोध सुरू आहे.